मित्रांनो, शक्तीपीठ महामार्ग जी अधिसूचना निघालेली आहे तिची होळी करण्यात आली आणि शेतकरी या संदर्भात आंदोलन तीव्र करणार आहेत. कारण हा महामार्ग याला का विरोध होत आहे, यासाठी किती शेती लागणार आहे आणि मित्रांनो, हा 11 जिल्ह्यामधून महामार्ग जाणार आहे, जो की विदर्भातील, मराठवाड्यातील आणि पश्चिम महाराष्ट्रातील जिल्हे यांना जोडण्यात येणार आहेत. परंतु प्रस्तावित शक्तिपीठाला विरोध करण्यासाठी गुरुवारी शासनाच्या अधिसूचनेची होळी करण्यात आली आणि यापुढे शक्तिपीठ बाधित शेतकऱ्याचे आंदोलन अधिक तीव्र करण्याचा जो निर्णय आहे तो शेतकरी नेमका का घेत आहेत, तर याचा आपण डिटेल जाणूया. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, या प्रस्तावित शक्तिपीठ महामार्गाला शासनाच्या अधिसूचनेची होळी करण्यात आली आणि ज्यानंतर शेतकऱ्याचे आंदोलन गुरुवारी तीव्र करण्याचा निर्णय घेण्यात आल्यानंतर संबंधित सांगलीतील कष्टकऱ्यांची दौलत कार्यालयात शक्तिपीठ बाधित गावातील प्रमुख कार्यकर्त्याची बैठक पार पडली आणि यावेळी शक्तिपीठ अधिसूचनेसंदर्भात त्याची होळी करण्यात आली. मित्रांनो, तसेच 18 जून रोजी कोल्हापूर येथे होणाऱ्या मोर्चात मोठ्या संख्येने उपस्थित राहण्यासाठी तो बैठकीत निर्णय घेण्यात आला होता आणि 27 जून रोजी जिल्हाधिकारी कचेरी कार्यालयासमोर धरणे आंदोलने करण्याचा निर्णयही घेण्यात आला. कारण शेतकऱ्याच्या मुळावर असलेला शक्तिपीठ महामार्ग रद्द होणार नाही तोपर्यंत आंदोलने चालूच ठेवण्यात निर्णय घेण्यात येईल. तसेच या संदर्भात नांदेडमध्ये मित्रांनो शेतकऱ्यांनी एकंदरीत कलेक्टरला याच्या संदर्भात निवेदन दिले आहे. शक्तिपीठ महामार्गाला नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा देखील विरोध होतो असताना आपल्याला दिसतो आहे. कारण मंगळवारी नांदेड येथील शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने केली आहेत आणि यावेळी त्यांनी खासदार अशोकराव चव्हाण यांनी देखील आंदोलनकर्त्या शेतकऱ्याची भेट घेऊन शेतकऱ्यांचे निवेदन स्वीकारले आहे. यावेळी एकंदरीत अशोकराव चव्हाण, खासदार अशोकराव चव्हाण यांच्याशी बातचीत त्यांनी केली. तसेच शक्तिपीठ महामार्गाला जनतेचा विरोध आहे आणि म्हणून लोकांची सहमती घेतल्याशिवाय तो करू नये आणि त्यानंतर तो रद्द व्हावा अशी मागणी या ठिकाणी करण्यात आली आहे. मित्रांनो, शक्तिपीठ महामार्ग हा सरकारचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे आणि हा वर्धा जिल्ह्यातील पवनार ते सिंधुदुर्गमधील पत्रादेवीपर्यंत नियोजित असेल. तसेच हा मार्ग 12 जिल्ह्यामधून जातो आहे आणि हा तयार करण्यासाठी अनेक शेतकऱ्याच्या जमिनी घेतल्या जाणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी या महामार्गाला विरोध केला आहे. कारण कोल्हापूरसह इतर जिल्ह्यातील शेतकरी सरकारच्या विरोधात या महामार्गासंदर्भात निदर्शने करीत आहेत आणि विशेष म्हणजे सर्वपक्षीय स्थानिक नेते शेतकऱ्याच्या आंदोलनाला पाठिंबा या ठिकाणी आपल्याला देताना दिसत आहे. याच पार्श्वभूमीवर शक्तिपीठ महामार्ग काय आहे आणि त्याला शेतकरी विरोध का करत आहेत हे साधारणतः आपल्या असं लक्षात येतं की याची घोषणा महायुती सरकारने अधिसूचनेद्वारे केली होती आणि या महामार्गामुळे देवस्थाने जोडली जाणार आहेत.
मित्रांनो, हा महामार्ग ज्यामुळं देवस्थळे जोडली जाणार असले तरी शेतकऱ्यासाठी आणि पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून हा प्रकल्प तोट्याचा ठरण्याची शक्यता आहे आणि या महामार्गामुळे पुढे रेटण्याचा एकंदरीत जो साधारणतः याला विरोध होत आहे, तर त्या विरोधामागची ही कारणं असलेली आपल्याला.